भाऊ,
लक्ष्मी संगप्पा कोरे.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच पालकमंत्री जयकुमारजी गोरे, तसेच सोलापूर शहराचे लाडके मध्यचे आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही इच्छुक फॉर्म भरला होता.
तेवीस.
प्रभाग क्रमांक एकवीसमधून माझ्या आईचा इच्छुक फॉर्म सुनीता श्रीकांत कोळेकर यांच्या वतीने मी भरला होता, परंतु बी फॉर्म न भेटल्या कारणाने आम्ही भारतीय जनता पार्टीतच राहणार आहे. आणि या आज या ठिकाणी तीस तारखेला आम्ही इच्छुकचा फॉर्म, अपक्ष फॉर्म आम्ही काढून घेतलेला आहे. आम्ही एकनिष्ठपणे भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागच राहणार आहे आणि प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये जे उमेदवार दिले आहेत त्यांच्या पाठीशी त्यांना निवडून आणण्याचा आणण्याचा प्रयत्न नक्कीच करूया, या ठिकाणी मी आश्वासन देतो.
मागील अनेक दिवसापासून त्या भागामध्ये आपण काम करत आलात, नेमकं कुठं कमी पडलात उमेदवारी मिळवण्यात?
उमेदवारी मिळण्यात पक्षाला वाटलं असेल की आम्ही कुठेतरी कमी पडलो असेल, पण पक्षाने दिलेला निर्णय आम्ही मान्य केलो आणि या ठिकाणी पक्षाचा आणि आमदार साहेबांचा या सर्वांच्या आदेशानं मी या ठिकाणी आमचा फॉर्म विड्रॉल केलेला आहे.